shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येत असते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौर्णिमा शुक्ल पक्षात येते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु कार्तिक महिन्याची पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दीपदान केल्याने अनेक पटीने अधिक शुभ फळ मिळते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली किंवा देव दिवाळी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देव दिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी स्नान केल्याने जीवनात आनंद, सुख, शांती आणि समृद्धी येते. यंदा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवारी कार्तिक पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी हरिहर भेट होते, म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट होते, असा हा शुभ योग असतो. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमा हा दिवस कार्तिक स्वामींची जन्मतिथी आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोबतच घरामध्ये काही सेवा व उपाय केल्याने त्याचे आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. तर असाच एक उपाय आपल्याला कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. या उपायामध्ये आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती हा एक शब्द लिहायचा आहे आणि दोन मोर पिसांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते.
मुलांविषयक असलेल्या समस्या देखील या उपायामुळे दूर होऊ शकतात. तर असा हा उपाय कार्तिक पौर्णिमेला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यंदा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवारी उदयतिथीनुसार कार्तिक पौर्णिमा, जिला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं, ती सर्वत्र साजरी केली जाणार आहे. आणि हे जे दोन उपाय आपल्याला करायचे आहेत ते कार्तिक पौर्णिमेच्याच दिवशी करायचे आहेत. वर्षातून फक्त एकदाच आपल्याला हे उपाय करता येतात, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हे उपाय करावेत हीच मी कळकळीची विनंती करते. कार्तिक महिन्यातील ही पौर्णिमा धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणे, दान, पूजा, उपवास यांना विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा नदी किंवा पवित्र नदीत स्नान केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मात्र कार्तिक पौर्णिमा आणि कार्तिक स्वामींचा नेमका संबंध काय हे तुम्हाला माहिती आहे का? कार्तिक स्वामी म्हणजेच महादेव आणि देवी पार्वतीचे पुत्र कार्तिक आहेत. कार्तिक स्वामीच्या मंदिराचे दरवाजे वर्षभर बंद असतात आणि केवळ कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी एका दिवसासाठी ते उघडले जातात. याच दिवशी भाविक कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात.
आणि दोन मोरपिसांचा जो उपाय कार्तिक पौर्णिमेच्याच दिवशी केला जातो तो करण्याचं कारण म्हणजे बघा, कार्तिकेय हे भगवान शंकरांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती यांनी त्यांचे दोन्ही पुत्र गणेश आणि कार्तिकेय यांना सांगितले की जगाची परिक्रमा केल्यानंतर जो कोणी आमच्याकडे प्रथम येईल त्याची पूजा प्रथम मानली जाईल, त्याला जगातील पहिल्या पूज्य देवतेचा दर्जा मिळेल. यानंतर कार्तिकेय आपल्या वाहन मोरावरती स्वार होऊन तिन्ही लोकांची परिक्रमा करण्यासाठी निघाले. पण शिवपार्वतीचे कनिष्ठ पुत्र श्री गणेशांनी आई वडिलांची प्रदक्षिणा केली आणि माझी प्रदक्षिणा पूर्ण झाली असे सांगितले. देवी पार्वती यांनी विचारले ते कसे, तर श्री गणेशांनी आईला उत्तर दिले, आई वडिलांमध्ये संपूर्ण जग सामावलेले आहे. गणेशांच्या बुद्धिमत्तेने प्रसन्न होऊन भगवान महादेवांनी श्री गणेशांना आशीर्वाद दिला की सर्व देवतांच्या आधी त्यांची पूजा केली जाईल. तेव्हापासून गणपतींना आद्य पूज्य देवता मानले जाते. कार्तिकेयाला त्यावेळेस खूप राग आला, कारण कार्तिकेयांनी सर्व जगाची प्रदक्षिणा पूर्ण केली आणि ते परत आले तेव्हा त्यांनी पाहिले की श्री गणेशांची प्रशंसा सुरू होती. सर्वांनी त्यांना प्रथम पूज्य देव मानले होते. त्यामुळे कार्तिकेय माता पार्वतीवर रागवले आणि त्यांनी स्वतःहून गुहेत कोंडून घेतले, कोणालाही दर्शन न देण्याची शपथ घेतली आणि कोणीही माझे दर्शन घेऊ शकणार नाही असा त्यांनी श्राप दिला. यावर भगवान शिव आणि देवी पार्वतीने स्वामी कार्तिकेयांना समजावले. कार्तिकेयांचा राग शांत झाल्यावर त्यांनाही पश्चाताप झाला. देवी पार्वतीने त्यांना वर्षातून एक दिवस दर्शन देण्यास पटवून दिले. तेव्हा कार्तिकेयांनी सांगितले की माझ्या जन्मदिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला मी भक्तांना दर्शन देईल. यानंतर महादेवांनी कार्तिक स्वामीच्या जन्मदिनी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असे वरदान दिले. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार स्वामींचे मंदिर वर्षातून फक्त एकच दिवस उघडले जाते आणि हा जो मोरपिसांचा उपाय आहे तो देखील आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. तर जर तुमच्या जवळपास एखादं कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जाताना सोबत दोन मोरपीस न्यायचे आहेत किंवा तुमच्या घराच्या आसपास कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे. त्यांना तुम्हाला हार, नारळ, खडीसाखर आणि हे दोन मोरपीस सोबत न्यायचे आहेत. ज्या कोणत्या तुम्ही मंदिरात गेलेले आहात तिथं हे नारळ, खडीसाखर तुम्हाला अर्पण करायचंय. दोन्हीही मोरपीस स्वामींच्या किंवा कार्तिक स्वामींच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायचे आहेत. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. सोबतच तुम्हाला एक मंत्र देखील बोलायचा आहे.
तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा मंत्र बोलायचा. त्यानंतर आपण जे मोरपीस कार्तिक स्वामींच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केलेले आहेत ते तिथून उचलायचे आणि ते मोरपीस आपल्याला घरी घेऊन यायचे आहेत. आता घरी आणल्यानंतर हे मोरपीस आपल्याला कुठे ठेवायचे आहेत, तर हे मोरपीस आपल्या घराच्या दक्षिण भिंतीला लावून ठेवायचे आहेत.
तर पुढच्या वर्षीपर्यंत तुम्ही हे मोरपीस तसेच ठेवू शकता. पुढच्या वर्षी हे मोरपीस चांगले असतील तर परत अशाच प्रकारे तुम्ही हा उपाय करून परत त्या भिंतीला तुम्ही हे लावून ठेवू शकता. उपाय केल्याने साक्षात कार्तिक स्वामींचे आपल्याला आशीर्वाद लाभतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, पैसा येईल, धनसमृद्धी वाढेल. त्यानंतर आपल्याला जो दुसरा महत्त्वाचा उपाय करायचा आहे, हा उपाय आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरा पर्यंत कधीही करता येणार आहे. या उपायामध्ये आपल्याला आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्यावरती हे काही शब्द लिहायचे आहेत आणि हा उपाय फक्त कार्तिक पौर्णिमेच्याच दिवशी करता येतो. या उपायामुळे आपल्या मुलांविषयक काही समस्या असतील, जसं की मुलं हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, आईशी किंवा वडिलांशी त्यांचे मतभेद असतील तर ते दूर होण्यासाठी मदत होते. हे शब्द आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पाठीमागच्या बाजूला लिहायचे आहेत, पुढच्या बाजूला नाही. तर आपण जेव्हा दार बंद करतो तेव्हा मागच्या बाजूला हे शब्द लिहायचे. त्यासाठी तुम्ही चंदन, ओलं चंदन जे असतं त्याचा वापर करू शकता किंवा थोडीशी हळद ओली करून त्यांनी हे शब्द तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पाठीमागच्या बाजूला लिहायचे आहेत. तर हे शब्द जे तुम्हाला लिहायचे आहेत ते स्क्रीनवरती दिसत आहेत. रात्री चंद्रोदयाच्या वेळेस पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया, क्षमा या सहा कृतिकांचे स्मरण करून स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने आपल्याला कार्तिकीय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक अशी नावे लिहायची आहेत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही नावं लिहिल्यानंतर जोपर्यंत ती दरवाजावरती राहतील तोपर्यंत तुम्ही ती राहू द्यायची आहेत. ज्यावेळेस तुम्ही मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करत आहात त्यावेळेस ती मोडली जातील, हरकत नाही. पण हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करावा. आईचा मासिक धर्म असेल तर हा उपाय आईला करता येणार नाही, पण जो दोन मोरपिसाचा उपाय आहे तो आई किंवा वडिलांपैकी कोणीही केला तरीही चालेल. ही वर्षातून एकदाच संधी आपल्याला मिळते, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.